नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खिल्लार महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज गुरसाळे येथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यत पार पडत आहे आणि मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत. आणि मंडळी, या मैदानात सर्वांच्या मनातील जोडी पाहिली व मंडळी, घाटावर तीन फेऱ्याच्या मैदानात पहिल्यांदाच जोडी पाहिली. मंडळी, तुमच्या मनात आले असेल की नक्की कोणती जोडी? तर मंडळी, आज महाराष्ट्राचा लाडका बिंजोडचा बादशाह हिंदकेसरी मथुर आणि त्याच्यासोबत आत्ता बैलगाडी क्षेत्रात खूप स्पीडने पळणारा घोटचा सर्जा ही गाडी आज गुरसाळे मैदानात पळाली व मंडळी, मथुर आणि सर्जा ह्या गाडीने गट पास केला आहे. आणि मंडळी, मथुर आणि सर्जा ही गाडी आज खूप जास्त स्पीडने पळाली व गटपास झाली. तर मंडळी, त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज मथुर आणि सर्जा खूप स्पीडने गटपास केली आहे आणि सेमीसाठी पात्र ठरले आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.